भाजपकडून सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात खोटे नाटे आरोप केले जात आहेत. मात्र विकासाच्या मुद्द्यांवर न बोलता आमच्यावर कितीही खोटे नाटे आरोप केले तरी राम सातपुतेजी, तुम्हाला फार काळ जनतेचे प्रश्न टाळता येणार नाहीत. सोलापूरची लेक म्हणून मी तुम्हाला सोलापूरच्या मूलभूत प्रश्नांपासून पळ काढू देणार नाही, असे आव्हानच महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांना दिले आहे. शिंदे म्हणाल्या, खोटं बोलायचं आणि ते रेटून बोलायचं ही भाजपची जुनीच परंपरा आहे. भाजपने गेल्या दहा वर्षात सोलापूरच्या प्रश्नावर काहीच काम केलं नाही. त्यामुळेच दरवेळी सोलापूरची निवडणूक आली की भाजपकडून प्रचारादरम्यान फक्त शिंदे साहेबांवर खोटे नाटे आरोप केले जातात आणि सोलापूरकरांच्या मूळ मूलभूत प्रश्नांपासून पळ काढला जातो. त्यांची आणि त्यांच्या उमेदवारांची नेहमीची पद्धत असल्याचा घणाघातही त्यांनी यावेळी राम सातपुते यांच्यावर केला. मात्र सोलापूरच्या विकासासाठी मी भाजपला धारेवर धरणार, विकासाच्या मुद्द्यापासून त्यांना पळ काढू देणार नसल्याचे आव्हान प्रणिती शिंदे यांनी दिले. त्या सोलापूर शहरातील अवंतीनगर येथे आयोजित शिक्षक सन्मान कृती समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीला आपला पाठिंबा दिला. राज्यात आणि देशात आघाडीचे सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल, असे आश्वासनही यावेळी प्रणिती शिंदे यांनी दिले. यावेळी दक्षिण सोलापूर विधानसभेचे माजी आमदार दिलीप माने, सोलापूर काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, उद्योजक श्रीकांत पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांचं चालूच आहे, त्यांची टेप चालू आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहेत. ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्प का बसले? मग करायची होती कारवाई, करायची होती अटक, का गप्प बसले? म्हणून हे सोलापूरकरांची दिशाभूल कशी करायची हे ह्यांना मस्तपैकी जमतं. मला या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट.
आहे.
ते दक्षिण आफ्रिकेत आपले चहाचे मळे आहेत, आपण प्रॉपर्ट्या घेतलेल्या आहेत, अशा पद्धतीने आरोप.
तेच मी म्हणते, एवढे खोटे नाटे आरोप करतायत की कुठल्याही काहीही करू शकतील. आणि मेन म्हणजे जसं मी म्हणाली, चारित्र्य हनन करण्याची शंभर टक्के चुकीचे फोटो, चुकीचे माहिती देऊन इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याची
असं काही झालं तर आपली तयारी असणार कायदेशीर पावलं उचलण्याची.
हा, निवडणूक आयोगाने तसं आव्हान केलंय की बाबा वैयक्तिक पातळीवर गेलं तर तुम्ही आमच्याकडे तक्रार करा, आम्ही कारवाई करू.
शंभर बघूया आता ते काय कसं, पण मी तुम्हाला म्हणजे मला अशी शंका येते. आणि आपण इलेक्शन लढतोय विकासाच्या मुद्द्यावर, लोकशाही पद्धतीत असेच इलेक्शन लढले गेले पाहिजेत. मागच्या दहा वर्षात आम्ही आता गाव गावोगावी फिरतोय, एकंदरीत एवढा रोष आहे लोकांच्या मनात, कारण का महागाई कमी झाली नाही, दुष्काळात तेरावा महिना आहे तिथे, महागाई कमी झाली नाही, पाण्याची टंचाई, रेशन दुकानात माल नाही, नोकरी नाही, विमानसेवा सुरू नाही झाली. ह्या मुद्द्यांवर कुठेतरी येऊन बोलण्यापेक्षा वेगळीकडेच घेऊन जातात निवडणूक. पण जसं मी सोलापूरकर हुशार आहेत आणि ते ह्या गोष्टीला बळी पडणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.